ऐंशी ऐंशी
एक्क्याऐंशी
एक एक करून घेऊ.
ऐंशी
दोन ऐंशी, दोन
एक्क्याऐंशी
नव्वद
ऐंशी, दोन नव्वद, दोन नव्वद, एक्क्याण्णव, दोन एक्क्याण्णव एक दो.
एक्क्याण्णव ब्याण्णव.
तुम्हाला एक्क्याण्णव ना.
हा, एक्क्याण्णव नंबर आहे.
चला, कोणाचे दोन एक्क्याण्णव आले? दोन एक्क्याण्णव एक दो, दोन हजार एक्क्याण्णव एक दो, दोन हजार एक ब्याण्णव, दोन हजार ब्याण्णव त्र्याण्णव, दोन हजार चौऱ्याण्णव, दोन हजार पंच्याण्णव, दोन हजार शहाण्णव, दोन हजार सत्त्याण्णव, दोन हजार अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार नव्याण्णव एक दो, दोन हजार नव्याण्णव रुपये तीन गुप्तजी.
अठ्ठ्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव,
एकाहत्तर, दोन हजार एकाहत्तर एक दो, दोन हजार एकाहत्तर रुपये, दोन हजार एकाहत्तर एक दो,
माल आहे.
दोन हजार एक बोलणे का क्या? दोन ऐंशी, दोन ऐंशी एक दो, एक्क्याऐंशी, दोन हजार ब्याऐंशी त्र्याऐंशी, दोन हजार पंच्याऐंशी, दोन हजार शहाऐंशी सत्याऐंशी, दोन हजार सत्याऐंशी एक दो, दोन हजार सत्याऐंशी रुपये बोलले, दोन हजार सत्याऐंशी रुपये तीन पिठे. चला, दोन हजार रुपये.
पचास.
बासष्ट,
बासष्ट, दोन हजार त्रेसष्ट, दोन हजार चौसष्ट, पासष्ट, दोन हजार सत्तर रुपये, दोन हजार सत्तर बोलले का क्या?
छेसष्ट, एकाहत्तर.
एकाहत्तर, एकवीसशे अकरा, एकवीसशे ग्यारा एक दो. चला, एकवीसशे अकरा आले पण शेठ. एकवीसशे अकरा बोलले का? बारा, एकवीस तेरा, एकवीस पंधरा, सोळा, एकवीसशे वीस, एकवीस, एकवीस बावीस, तेवीस, एकवीस चोवीस, पंचवीस, एकवीस सव्वीस, सत्तावीस, एकवीसशे अठ्ठावीस, एकोणतीस, एकवीसशे तीस, एकवीसशे एकतीस, एकवीसशे एकतीस आले, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकोणीसशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एक- अडुसष्ट, एकवीसशे अडुसष्ट आले बोलायचं, एकवीसशे अडुसष्ट रुपये पिठे. एकावन्न एक दो, दोन हजार साठ रुपये, दोन हजार एकसष्ट रुपये, दोन हजार एकसष्ट एक दो, बासष्ट, दोन हजार बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, दोन हजार पासष्ट एक दो, दोन हजार पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, दोन हजार अडुसष्ट, सत्तर रुपये, दोन हजार सत्तर एक दो, एकाहत्तर, बहात्तर, दोन हजार त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर, शहात्तर, दोन हजार ऐंशी, एक्क्याऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोन हजार अठ्ठ्याऐंशी, दोन हजार अठ्ठ्याऐंशी,
साठ.
अरे एकोणनव्वद.
एकोणनव्वद, दोन हजार एकोणनव्वद एक दोन, दोन हजार एकोणनव्वद रुपये तीन गुप्ताजी. दोन हजार साठ पंच्याहत्तर, दोन हजार पंच्याहत्तर एक दो, दोन हजार पंच्याहत्तर बोल भाऊ, दोन हजार पंच्याहत्तर, शहात्तर, दोन हजार सत्याहत्तर, दोन हजार सत्तर एक दो, अठ्ठ्याहत्तर, दोन हजार अठ्ठ्याहत्तर एक दो, एकोणऐंशी, ऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, दोन हजार त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, दोन हजार पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद रुपये, दोन हजार एक्क्याण्णव, ब्याण्णव, दोन हजार त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, दोन हजार पंच्याण्णव, शहाण्णव, दोन हजार सत्त्याण्णव आले, दोन हजार सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक दोन रुपये, एकवीस दोन एक दोन, एकवीस तीन चार रुपये, एकवीस पाच सहा रुपये, एकवीस दहा आले, एकवीस ग्यारा, एकवीसशे ग्यारा एक दोन, एकवीसशे ग्यारा रुपये केटे.
दो हजार पचास.
दोन हजार पंचावन्न एकावन्न रुपये, दोन हजार एकावन्न एक दो, दोन हजार एकावन्न रुपये, बावन्न, दोन हजार बावन्न पंचावन्न, दोन हजार साठ एकसष्ट, दोन हजार एकसष्ट एक दो, दोन हजार एकसष्ट गुप्ताजी बोलो, दोन हजार एकसष्ट बस.
एकावन्न. बावन्न.
हा नाही, दोन हजार एकसष्ट बोलो. चला कोणा शेठ.
काटा कोणता करा?
चला कुणा लवकर. दोन हजार एकसष्ट झाले.
बासष्ट,
बासष्ट, त्रेसष्ट, दोन हजार चौसष्ट, पासष्ट, दोन हजार सात सदुसष्ट, दोन हजार अडुसष्ट एकोणसत्तर, दोन हजार सत्तर एकाहत्तर, दोन हजार बहात्तर त्र्याहत्तर, दोन हजार चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, दोन हजार शहात्तर सत्याहत्तर, दोन हजार अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी, दोन हजार ऐंशी एक्क्याऐंशी, दोन हजार ब्याऐंशी त्र्याऐंशी, दोन हजार चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, दोन हजार शहाऐंशी सत्याऐंशी, दोन हजार सत्याऐंशी. कुणाचे सत्याऐंशी झाले इकडं? अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद, दोन हजार नव्वद एक्क्याण्णव, दोन हजार ब्याण्णव त्र्याण्णव, दोन हजार चौऱ्याण्णव एक दोन हजार चौऱ्याण्णव केटी चाळीस पन्नास, वीस पन्नास एकावन्न रुपये, वीस पंच्याहत्तर शहात्तर, वीस सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, वीस एकोणऐंशी ऐंशी, एकवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी, एकवीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी, एकवीस पंच्याऐंशी ऐंशी, एकवीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, एकवीस एकोणनव्वद नव्वद, एकवीस एक्क्याण्णव ब्याण्णव, एकवीस त्र्याण्णव चौऱ्याण्णव, एकवीस पंच्याण्णव शहाण्णव, एकवीस शहाण्णव एक दो सत्त्याण्णव, एकवीसशे अठ्ठ्याण्णव, एकवीसशे अठ्ठ्याण्णव, बावीसशे रुपये, एक रुपये, बावीस दोन, बावीसशे तीन, बावीस चार, बावीस पाच, बावीस सहा, बावीस सात, बावीस आठ, बावीस आठ, नऊ रुपये, बावीसशे नऊ, बावीसशे दहा, बावीसशे दहा एक दो, बावीसशे दहा रुपये एक दो, बावीसशे दहा, बावीसशे दहा रुपये, बावीसशे दहा रुपये तीन नमन भाऊ.
बावीस, दोन, चार, सहा, आठ, दहा.
साठ रुपये, दोन साडे एकसष्ट, दोन एकसष्ट एक दो, दोन पासष्ट सात सत्तर, दोन एकाहत्तर पंच्याहत्तर, दोन शहात्तर ऐंशी, दोन ऐंशी एक्क्याऐंशी, दोन एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी, दोन चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, दोन शहाऐंशी सत्याऐंशी, दोन अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, दोन एक्क्याण्णव ब्याण्णव, दोन त्र्याण्णव चौऱ्याण्णव, दोन पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीस दोन दहा रुपये, एकवीस दहा अकरा, एकवीस बारा तेरा, एकवीस वीस एकवीस, एकवीस एकवीस एक दो, एकवीसशे एकवीस रुपये.
एक मिनिट थांब. ए, उकर रे गोकुळ.
नमन भाऊ बोला.
गोकुळ, ए, गोकुळ, उकर रे. इकडे उकर. माग उकर, माग. कुठल्या गावात? नाही, इथं, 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 इथं.
बोला एकवीस एकवीस एक दो, बावीस तेवीस, एकवीस चोवीस पंचवीस, पंचवीस झाले, पंचवीस झाले, पंचवीस, सव्वीस सत्तावीस, सत्तावीस आ अठ्ठावीस एकोणतीस, एकवीसशे तीस एकतीस, एकवीस बत्तीस तेहतीस,
बावीस, बत्तीस, चौतीस.
एकवीस चौतीस पस्तीस,
भाऊ, सगळं सारखंच आहे ना? खाली वरती वेगळा नाही ना? हा, पस्तीस, सदोतीस, एकोण, एक्केचाळ, त्रेचाळीस,
पस्तीस छत्तीस, एकवीस चौतीस अडतीस, वीस एकोणचाळीस चाळीस, वीस एकेचाळीस बेचाळीस, वीस त्रेचाळीस पन्नास, एकवीस पन्नास एक एकवीसशे पन्नास रुपये तीन, एकवीस सत्तर एकाहत्तर, एकवीसशे बहात्तर, एकवीसशे ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी, एकवीसशे अठ्ठ्याऐंशी नव्वद, एकवीसशे एक्क्याण्णव एक दो, एकवीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव, एकवीसशे ब्याण्णव एक दो, एकवीसशे ब्याण्णव रुपये तीन डबल एस,
एकाहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एक्क्याण्णव, पचास,
एकवीस चार, एकवीस चार एक दो पाच रुपये, एकवीस पंचवीस, एकवीस पंचवीस एक दो, एकवीस तीस रुपये, चाळीस रुपये, एकवीस चाळीस एक दो, एकवीस एक्केचाळीस पंचेचाळीस, एकवीस शेहेचाळीस पन्नास,
अकरा, एक्केचाळ, त्रेचाळीस, साठ, बासष्ट,
एकाहत्तर एकवीसशे एकाहत्तर एक दो एकवीसशे एकाहत्तर रुपये बोल का एकवीसशे एकाहत्तर एक दो चला एकवीस बहात्तर त्र्याहत्तर एकवीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस शहात्तर सत्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी एकवीसशे एकोणऐंशी बोलतो का एकवीसशे एकोणऐंशी ऐंशी आले एकवीसशे ऐंशी एक दो एकवीसशे ऐंशी एक्क्याऐंशी एकवीसशे ब्याऐंशी एकवीसशे ब्याऐंशी एक दो तीन पिटी एकवीस ब्याऐंशी अठ्ठावन्न साठ रुपये.
बहात्तर चौऱ्याहत्तर शहात्तर साठ
चला दोन साठ बोला इकडं दोन हजार साठ
एकसष्ट
दोन हजार एकसष्ट दोन हजार बासष्ट दोन हजार पासष्ट
पासष्ट सत्तर सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी
दोन हजार ऐंशी दोन हजार ऐंशी एक दो किती काय म्हणता परत एक दोन एकवीसशे वीस एकवीस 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 झाले बोला एकवीस एकवीस झाले बोला बावीस तेवीस पंचवीस एकवीस तीस एकतीस एकवीस बत्तीस तेहतीस एकवीस चौतीस तो चौतीस पस्तीस एकवीस छत्तीस सदोतीस एकवीस सदोतीस एकवीस साठ रुपये एकसष्ट एकवीस पासष्ट साठ सत्तर बोलले ते एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर अ ऐंशी एक्क्याऐंशी एकवीस एक्क्याऐंशी एकवीस ब्याऐंशी एकवीस त्र्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी एकवीस पंच्याऐंशी आले शहाऐंशी सत्याऐंशी एकवीस अठ्ठ्याऐंशी एकवीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकवीसशे एकोणनव्वद एक दो एकवीसशे एकोणनव्वद रुपये ते नव्वद भाव दोन हजार साठ रुपये दोन हजार एकसष्ट दोन हजार ऐंशी एक्क्याऐंशी दोन हजार एक्क्याऐंशी एक दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी.
वीस तेवीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस साठ कर सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी ऐंशी रुपये